महाराष्ट्रातील Gadchiroli भागात राहणारा आदिवासी समुदाय आजही त्यांच्या आदिम परंपरा जपून आहे. बाईमाणूस आधीपासूनच आदिवासी परंपरांची ओळख तुम्हाला करून देत आलंय. आदिवासींमधील माडिया या जमातीचं जीवन समजून घेण्यासाठी टीम बाईमाणूस पोहोचली महाराष्ट्र छत्तीसगड सीमेजवळील भामरागड तालुक्याच्या अतिशय दुर्गम भागात असलेल्या Maraknar या गावामध्ये. चाळीस ते पन्नास वस्तीचं हे गाव. या भागात हळूहळू तंत्रज्ञानाचा शिरकाव होत असला तरीही हे लोक आपली संस्कृती जपत आहेत. सध्या मी Gadchiroli जिल्ह्यातील भामरागड तालुक्याच्या अतिशय दुर्गम भाग असलेल्या Maraknar या गावामध्ये आणि या गावामध्ये आपण जंगलामध्ये सध्या आलोय आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता की आदिवासीमध्ये जी लोकं मृत होतात, मेल्यानंतर जी थडगी इथे आहेत, पण यामध्ये एक वेगळेपण आहे. आदिवासी परंपरा ज्या आहेत त्या मुळातच सगळ्यांपेक्षा वेगळ्या आहेत आणि या आदिवासी परंपरांमध्ये माणूस मेल्यानंतर जेव्हा त्याला पुरतात त्यानंतर थडगे बांधल्यानंतर, समाधी बांधल्यानंतरची जी परंपरा आज आपण जाणून घेणार आहोत. जगभरात वेगवेगळ्या समुदायांच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत, पण आदिवासी माडिया समुदायात व्यक्ती मरण पावल्यावर त्याची समाधी उभारून त्यावर त्या व्यक्तीनं वापरलेल्या किंवा त्यांना प्रिय असणाऱ्या गोष्टी ठेवण्याची परंपरा आहे.
म्हणजे नाही का ते कसं ते वस्तू घेतल्या जाते, ते माणूस मेला म्हणून हां त्यांच्या म्हणजे नंतर साठी घेतलं मग त्यांच्या नाही का त्याला सामान त्यालाच वापर, म्हणजे लहान वस्तू, मोठा वस्तू नाही असं.
मेलेल्या माणसांच्या वस्तू आम्ही त्यांच्या समाधीवरच ठेवतो, कारण त्या त्यांच्या वस्तू आहेत. त्यांच्या वस्तू आम्ही त्यांना परत करतो. मोठमोठ्या नाही, पण छोटछोट्या वस्तू आम्ही तिथेच ठेवतो.
मग काय काय आपण टाकतो, म्हणजे समाधीवरती काय काय टाकलं जातं?
समाधीवर आता नाही का कुंडी वगैरे राहील, त्यांची म्हणजे बाज वगैरे ते टाकलं जाते.
जसं की समाधीवर आम्ही भांडी वगैरे किंवा बाज इत्यादी गोष्टी ठेवतो.
हम्म. हे किती दिवस ठेवलं जातं मग हे सगळं काही?
ते म्हणजे पूर्ण तिथंच राहतात, ठेवलेल्या वस्तू वापस नाही.
समाधीवर ठेवलेल्या वस्तू तिथेच राहतात, ते आम्ही परत आणत नाहीत.
म्हणजे ते कसं म्हणजे लहान मुलं वगैरे राहतात, नंतर दिसला पाहिजे ते समाधी.
आमची जी लहान मुलं आहेत त्यांना ती समाधी दिसली पाहिजे, त्यांना गेलेल्या माणसांची आठवण राहावी म्हणून आम्ही त्यांची समाधी बांधतो.
आपण पण नाही का त्यांची मुलं वगैरे ठेवतात आणि समाधी लहान मुलं दिसला पाहिजे. आणि ते समाधीमध्ये म्हणजे वेळोवेळी आता सण वगैरे राहिला.
जेव्हा जेव्हा कुठलाही सण वगैरे असला तर आम्ही समाधीवर तांदूळ टाकून त्यांची पूजा करतो.
गावात प्रवेश करतानाच या समाधी पाहायला मिळतात. मृत व्यक्तीनं वापरलेल्या वस्तू, भांडे, ग्लास, ताट, प्लेट्स, बाज इत्यादी गोष्टी या समाधीवर असतात.
आपापल्या ऐपतीनुसार हे आदिवासी बांधव समाधी बनवतात. कुणी साधारण तर कुणी विशेष समाधी बनवतं. माडिया जमातीच्या या परंपरेत मृत व्यक्तीला पुरून त्यावर समाधी तर बांधली जातेच, पण तेराव्याच्या दिवशी त्या व्यक्तीच्या नावानं मोठी शिळा देखील रोवली जाते. त्यावर गमछा बांधून त्याची पूजा केली जाते.
हां, सकाळपासून म्हणजे नाही का त्यांचे म्हणजे आत्माला नाही का पूजापाठ करूनच आणि सफेद कपडे वगैरे लावूनच सर्व आणि हळद वगैरे
तेराव्याच्या दिवशी आम्ही नदीजवळ मोठे लांब दगड शोधतो.
सकाळी नंतर मग ते गोट्याला घेऊन जाते.
टिकास, कुदळीने त्यांना फोडून घरी आणतो.
चालतंय एवढंसं लहान गोटात येतात.
त्यांची पूजा केली जाते आणि मग त्यांना समाधीजवळ जमिनीत रोवतो.
त्या कसं म्हणजे नाही का का म्हणतात अक्षतासारखं सारखा
त्या दगडांवर आम्ही पांढरा गमछा बांधतो.
हो, ते म्हणजे नाही का नंतर मग सफेद कपडे नाही का वर तर लावून देते ते गोटाची ते म्हणजे बाहेर गावची येते, गावची येते, त्यामध्ये जेवण वगैरे राहतात आणि मटण बकऱ्याचे वगैरे.
बाहेर गावावरून लोक आलेले असतात, त्यांच्यासाठी गाव जेवण असतं. बकरा कापतात, बैलांचंही मटण असतं, बाकी डाळ वगैरे पण असते.
बकऱ्याचे आणि बैल कापतात आणि गोगा मासाला बैल कापते आणि बकरे कापते आणि बाकीचे डाळ वगैरे असतात.
आणि
हो, सर्व म्हणजे समाधान मिळून मिसळून राहतात आणि राहते आणि ते बाकीचे गाववाले नाही का निघून जाते.
सगळे पुन्हा मिळून मिसळून राहू लागतात आणि बाकीचे गाववाले निघून जातात.
बाई माणूस आधीपासूनच आदिवासींच्या जीवनासंदर्भातील गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहिलाय आणि यापुढेही आपण अशाच गोष्टी आदिवासींच्या संदर्भातल्या बघणार आहोत.